महाड पोलीस हवालदार गणेश पवार आणि रिक्षा युनियन अध्यक्ष पदाधिकारी यांच्या प्रयत्नातून वृद्धाची रोख रकमेची बॅग परत. आज सोमवार नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अनंत सीताराम कोतवडेकर वय शहात्तर वर्ष राहणार खोपोली जिल्हा रायगड खोपोली इथून माणगाव येथे उतरले होते. सणाच्या अनुषंगानं गाड्यांना गर्दी असल्यानं माणगाववरून महाड स्टँड येथे उतरले. त्यांना चिपळूण येथे जाण्याचं असल्यानं महाड स्टँड येथून रिक्षा पकडून ते हायवे चांबरखिंड येथे उतरले होते. तेव्हा त्यांची बॅग चुकून रिक्षात राहिली होती. सदर बॅगमध्ये पन्नास हजार रुपये होते. त्यांच्या बँकेचे व काही महत्त्वाची कागदपत्रे होती. सदर गृहस्थ त्यांचे नातेवाईक ओमकार सातांबेकर मुंबई पोलीस यांच्यासहित महाड शहर पोलीस ठाण्यात आले असता तेथील ठाणे अंमलदार पोलीस हवालदार गणेश पवार यांनी माननीय पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानं महाड येथील वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन रिक्षा संघ अध्यक्ष शेखर महाडिक यांच्याशी संपर्क साधून हवालदार गणेश पवार, चालक अजय होळकर यांनी घटनास्थळी जाऊन सदर बॅगचा शोध घेतला असता सदरची बॅग रिक्षाचालक गणेश करवडे यांच्या रिक्षात ठेवली होती. ती बॅग रिक्षा अध्यक्ष महाडिक व रिक्षाचालक गणेश करवडे यांनी आणून ताब्यात घेऊन वयस्कर गृहस्थ अनंत सीताराम कोतवडेकर यांच्या ताब्यात दिले. सदर बॅगमध्ये पन्नास हजार रुपये होते, ते त्यांना मिळाल्यानं अनंत सीताराम कोतवडेकर यांनी पोलिसांचे व रिक्षा अध्यक्ष व रिक्षा चालक यांचे आभार मानले.
बोलू का? हां, मी आनंद सीताराम कोतोडेकर, राहणार खोपोली, चिपळूणला चाललो होतो. महाडला उतरलो. बॅगेमध्ये माझ्या पन्नास हजार रुपये होते. तिथून रिक्षा केली हायवेला यायला. त्या रिक्षामध्ये माझी बॅग विसरली, पण महाड पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने आणि रिक्षावाल्यांच्या सहकार्याने माझी बॅग मला मिळाली. त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.